जर संबंधित त्यांनी परत जर आरोप केले तर त्यांना त्याचवेळी पुराव्यासह उत्तर त्या ठिकाणी दिली जाईल. कुठलाही त्रास झालेला नाही. योग्य वेळी जर कोणाचं म्हणणं असेल तर कुठेही जाहीरपणे माझी बोलायची त्या ठिकाणी तयारी या विषयावर की पाच वर्षाची सत्ता पिपाडांना मिळाली आणि राहत्याचं नुकसान झालं, हे जे काही लोक बोलतात ना, तर त्यांना मी जे मोगा सांगितलं की त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करावं की आपल्यामुळे जनतेला किती त्रास आहे. आता नगरपालिकेची मागची जी निवडणूक झाली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या आदेशाने आम्ही त्यावेळी निवडणूक लढवली आणि आपण पाहिलं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे दडपशाही, हुकुमशाही आणि फक्त पैशाच्या जोरावरच निवडणुका जिंकता येतात हे जे धोरण चालायचं, तर त्या धोरणाला राहता शहरातील जनतेने चपराक दिली आणि ममता पिपाडा यांना पुन्हा एकदा दुसऱ्यांदा लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं. आणि जनतेमध्ये जी भावना होती की लोकशाहीची जी गळचेपी चाललेली होती, लोकांना कुठलं स्वातंत्र्य नाही, म्हणजे आमच्या वेळेस सुद्धा अगदी फॉर्म कोणी भरायचे का नाही, आम्हाला विचारल्याशिवाय फॉर्मच भरायचे नाही, या पद्धतीचे धोरण चालायचं. तर सर्वसामान्य जनतेला फार दडपशाही, हुकुमशाही, गुंडगिरी हे अजिबात त्या ठिकाणी चालत नाही आणि जनतेने या सगळ्या मोठं साम्राज्यांच्या विरोधात आमच्या बाजूने त्या ठिकाणी कौल दिला आणि दुसऱ्यांदा ममता पिपाडा लोकनियुक्त नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाले. आणि आम्हाला त्या ठिकाणी आता आताची जी परिस्थिती आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आम्ही राहता नगरपालिकेमध्ये पॅनल त्या ठिकाणी लढवतो. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं पॅनल त्या ठिकाणी आम्ही उभं केलं होतं. एक्क्याण्णव पासून आम्ही निवडणुका लढवतो, म्हणजे गेल्या तीस बत्तीस वर्षापासून आम्ही राहता नगरपालिकेमध्ये पॅनल तयार करतो. परंतु यावेळी आम्ही पॅनल तयार करणार नाही आणि माझ्या कुटुंबातील कुठलाही सदस्य आत्ताची निवडणूक त्या ठिकाणी लढवणार नाही. उद्या फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. लोक त्या ठिकाणी फोन करून विचारतायत की आपण पॅनलचे उमेदवार उद्या उतरवणार का, परंतु लोकांना माझी भूमिका कळावी की यावेळेस आम्ही कुठलंही पॅनल तर लढवणार नाही, पण इतर ठिकाणी पाहतो की लोक की आपल्या कुटुंबातीलच सदस्यांना त्या ठिकाणी उतरवतात, तर आमच्या कुटुंबातील सुद्धा कुठलाही उमेदवार राहता नगरपालिकेच्या निवडणुकीत त्या ठिकाणी असणार नाही. या निमित्ताने मी सांगतो, लोकांनी आम्हाला ज्यावेळेस संधी दिली मागच्या निवडणुकीमध्ये, तर आम्ही प्रचंड विकासाची कामं त्या ठिकाणी केली. आपण पाहत असाल की राहत्याची जिल्ह्यातली सुंदर अशी स्मशानभूमी आपली राहत्यात आम्ही त्या ठिकाणी करू शकलो, याचं समाधान त्या ठिकाणी आहे. अगदी स्मशानजोगी त्या ठिकाणी जे राहतात ती स्मशानभूमी चांगली झाल्यामुळे स्मशानजोग्याच्या मुलीचं लग्नही त्यांनी ते स्मशानभूमी त्या ठिकाणी लावलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाने जॉगिंग ट्रॅक आपण खटकळीच्या रस्त्याला पाहिलं तर सुंदर असं जॉगिंग ट्रॅक केलं. पूर्वी खटकळीच्या रस्त्याला जाता येत नव्हतं, कमरेएवढं पाणी असायचं, रस्ता खराब, चिखल, तर ते सुंदर आम्ही त्या ठिकाणी तो रस्ता, दहाव्याचा रस्ता वगैरे आम्ही त्या ठिकाणी केला. आपण या ठिकाणी पाहिलं की स्मशानभूमीच्या अलीकडच या पुलाजवळ आपण पाहिलं की अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जो जॉगिंग ट्रॅक आहे, गॅबियन वॉल आहे, सुंदरसा पुलावरून दिसतो, ती सुद्धा आम्ही करू शकलो. त्यामुळे तो रस्ताही झाला बनकर वस्तीकडे जाणारा. राहता शहराची पाणी पुरवठा योजना आम्ही करू शकलो. साठवण तलाव असं वीस पंचवीस एकरचा साठवण तलाव, ती समाधानाची बाब आहे. आणि महाराष्ट्राचं आराध्य दैव दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तो सुद्धा यापूर्वी ममता पिपाडा नगराध्यक्ष झाल्या होत्या, त्या काळात आम्ही राहता शहरात अगदी पंधरा वीस हजार जनतेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्वागत केलं. म्हणजे राहता शहरातला आणि या परिसरातला पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आम्ही त्या ठिकाणी आणला. तीन हजार झाडंही वृक्षारोपण मोहीमही केली, तीन हजार झाडं आमच्या कारकिर्दीत आम्ही लावले त्या ठिकाणी. अगदी वेगवेगळे गार्डन केल्या, कैलासवासी गोपीनाथजी मुंडे यांच्या नावाने असेल, वेगवेगळ्या गार्डनही आम्ही त्या ठिकाणी चांगल्या करू शकलो. आणि आपण जर पाहिलात की आमच्याच कार्यकाळात पूर्वी पण की हे जे आपण वीरभद्राचं मंदिर त्या ठिकाणी पाहतो, त्या मंदिराचा कळस पण त्या ठिकाणी दिसत नव्हता. त्या ठिकाणी सगळं अतिक्रमण, सगळे दारूचे गुत्ते सगळे मंदिरासमोर चालायचे. चार चार मजल्याच्या टपऱ्या होत्या पुढे हायवेला, मंदिर मंदिर दिसायचंच नाही भक्तांना जाताना. तर आमच्याच कार कार्यकाळात आम्ही हे मंदिरासमोर सगळं अतिक्रमण काढून दोन्ही साईडला सुंदर असे शॉपिंग कॉम्प्लेक्स केले, सगळा मंदिराचा परिसर सुशोभित केला. आणि वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झालं आजही कॉन्क्रिटीकरण आम्हीच केलेलं आहे मंदिराच्या पुढचं, आजही तसंच आहे. म्हणजे क्वालिटीचा दर्जा जो आहे आम्ही चांगला त्या ठिकाणी देऊ शकला शकलो. आणि आज त्या ठिकाणी साई भक्त शिंगणापुरात जातात, त्या ठिकाणी जातात, दर्शन घेतात. आणि राहत्यातले सगळ्या लोकांना माहीत आहे की डॉक्टर राजेंद्र पिपाडांनी पुढाकार घेऊन ममता पिपाडांच्या कार्यकाळात त्या ठिकाणी ह्या मंदिराचा परिसर सुशोभित झाला आणि लोक अत्यंत समाधानी झाले. एक चांगलं काम त्या ठिकाणी आपण राहत्याचं ग्रामदैवत आहे वीरभद्र महाराज मंदिर, ते करू शकलो, याचं समाधानही आम्हाला त्या ठिकाणी आहे. बरीच कामं त्या ठिकाणी सांगता येतील. वाड्या वस्तीवरचे रस्ते की ज्यांना कधी न्याय मिळाला नव्हता त्या लोकांचे रस्ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू शकलो. आणि त्यामुळे सामान्य माणसाला नगरपालिकेला नगराध्यक्ष असतात, हे आमच्या काळात त्या ठिकाणी लोकांना कळायला लागलं. सामान्याच्या हाकेला ओ देऊन त्याच्यावर जे संकट आहे किंवा त्याची जी अडचण आहे ती आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू शकलो, म्हणून लोक त्या ठिकाणी आमच्याबरोबर आहे. आणि लोकांनी जो टाकलेला विश्वास आहे त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो. त्या ठिकाणी संधीचं सोनं आम्ही त्या ठिकाणी करू शकलो. आणि म्हणून तुमचा जर संघर्ष प्रामाणिक असेल, तुम तुमची जर प्रतिमा लोकांमध्ये चांगली असेल तर समोर किती मोठं साम्राज्य जरी असलं तरी लोक आपल्याला विजयी करतात, हा आम्हाला स्वतःला त्या ठिकाणी विश्वास. नाहीतर दोन वेळेस <clears throat> Mamata Pipada यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष होणं ही सोपी गोष्ट नाही, परंतु आम्ही कुठल्याही प्रकारचं आमिष न दाखवता, आपण पाहतो आता आजकालच्या निवडणुका दारू काय काय वाढतात, काय काय आमिष त्या ठिकाणी दिले जातात, परंतु आम्ही गेल्या तीस पस्तीस वर्षापासून ज्या निवडणुका लढवतो कुणालाही दारू पाजली नाही. या तरुण पिढीला उद्ध्वस्त करण्याचं काम आम्ही कधी कोणाला केलं नाही. नाहीतर आपण पाहतो की काय काय प्रकारची आमिष, काय काय प्रकारच्या जेवणावळ्या त्या ठिकाणी होतात, परंतु दारूच्या बाटल्या न देता, वेगवेगळ्या जेवणावळ्या न देता सुद्धा निवडणुका जिंकता येतात. फक्त विकासाच्या मुद्द्यावर, डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर. तुम्हाला जर विजन असेल, तुम्हाला जर दूरदृष्टी असेल, चांगलं काम तुम्ही करू शकणार असाल तर लोक तुमच्यावर त्या ठिकाणी विश्वास ठेवतात. आणि तुमचा जर लढा गुंडगिरीच्या विरोधात, दहशतीच्या विरोधात जर असेल तर लोक त्या ठिकाणी तुमच्या बरोबर राहतात. मी गुन्हेगारीच्या क्षेत्रावर भविष्यात बोलणार आहे, परंतु तुम्हाला सांगतो की आपल्या मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे, एक तर फिर्यादी घेतल्या जात नाही गुन्हे घडल्यानंतर. आपण पाहतो त्या ठिकाणी बाजारतळात काय मोबाईल, अगदी गुरुवारच्या बाजारात सुद्धा महिलांचे मोबाईल चोरीला जातात, फिर्यादी तर घेतल्या जात नाही, परंतु फिर्यादी जर घेतल्या अगदी काही पाठपुरावा करून तर आरोपीच पकडले जात नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका शिर्डी मतदारसंघात आहे. त्या आरोपीला राजकीय पाठबळ दिलं जातं, त्याला जोपर्यंत दोन दोन तीन तीन महिने तो फरार असतो आणि मग तो त्याला सांगितलं जातं की बाबा रे तू जामीन घे, आणि मग तो वेगवेगळ्या न्यायालयामध्ये जामीन घेतो. मग त्याचा काय फायदा होतो? अगदी त्या गुन्हेगारावर वचक बसायला पाहिजे, पुढचा गुन्हा त्यांनी केला नाही पाहिजे, परंतु आम्ही फक्त घोषणा करणार असू, आमची कृती मात्र वेगळी आहे. आम्ही गुन्हेगाराशी संगनमत करणार असू राजकीय लोक, तर लोक त्या ठिकाणी विश्वास ठेवत नाही. आणि म्हणून सगळ्यात जास्त गुन्हेगारी आपली शिर्डी मतदारसंघात वाढलेली आहे. लोक त्या ठिकाणी आता सांगायला लागलेले, श्रीरामपूरचे लोक मला भेटले, अहो आम्हाला तुमचा शिर्डी मतदारसंघ होऊ द्यायचा नाही, इतकी गुन्हेगारी. म्हणजे श्रीरामपूरचे लोक सांगतायत की आम्हाला तुमचा शिर्डी मतदारसंघ होऊ द्यायचा नाही. साई भक्तांना त्या ठिकाणी लुटल्या जातं.
तरी तो फिर्याद घेतली जात नाही. ही शोकांतिका आपल्या शिर्डी मतदारसंघात आहे. आणि म्हणून भविष्यात सुद्धा या गुन्हेगारीच्या विरोधात प्रामाणिकपणे मी लढा त्या ठिकाणी देईल आणि या शिर्डी मतदारसंघातील गुन्हेगारी संपली पाहिजे, सामान्य माणसाला सुद्धा सुरक्षित जगता आलं पाहिजे आणि या पद्धतीसाठी यासाठी मी माझा लढा त्या ठिकाणी देणार आहे. काय भीषण परिस्थिती शिर्डीमध्ये, सगळ्या गुन्हेगाराच्या टोळ्या आहेत त्या ठिकाणी आणि फक्त निवडणुकीत आपल्याला मदत गुन्हेगारांची झाली पाहिजे. आणि आपण पहा की ते फक्त नेत्यांचे फलक लावतात गुन्हेगार. आणि आपण या या शिर्डी असेल, राहता असेल, या सगळ्या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल, आश्वीतही खून पडले, शिर्डीतही खून पडले. कधी काय होईल, कधी कोणावर हल्ला होईल काहीच सांगता येत नाही. साई भक्तांच्या बॅगा त्या ठिकाणी सुरक्षित नाही. गाडीच्या काचा बंद करून ते जर दर्शनाला गेले ते येईपर्यंत काचा फुटलेल्या असतात. त्याच्या सगळ्या पर्स असेल, मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, सगळं त्या ठिकाणी चोरीला जातं. ते कुठेतरी बदल होण्याचं गुंडाराज जे आहे चालू आपल्याकडे, या गुंडांनी जे थैमान घातलेले त्याच्या विरोधात मी भविष्यात भूमिका घेईल आणि या मतदारसंघात लोकांचे गुन्हे घडले तर गुन्हेगाराला वचक निर्माण झाला पाहिजे, यासाठी त्याचा पाठपुरावा निश्चितपणे मी करेल. माझा अनुभव असा आहे की राहता शहरातील जनता फार सुज्ञ आहे. कारण मी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जर पॅनल लढवतो, मला याच्यात लक्षात येतं की लोकांना कळतं कोणाची प्रतिमा चांगली आहे, कोण आपल्याला उपयोगात येऊ शकेल, कोण रबर स्टॅम्प होऊ शकणार नाही, म्हणजे स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकेल. म्हणजे आपण जसं आम्ही पाहिलं की आम्ही नगरपालिकेत दोनदा त्या ठिकाणी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आहोत, पण लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून दोनदा ममता पिपाडांना संधी मिळाली. परंतु स्वाभिमानाने वागणाऱ्या नगराध्यक्षा, आपले डिसिजन आपण आपणच घेणाऱ्या अशा नगराध्यक्षा, आणि मी सुद्धा त्या ठिकाणी त्यावेळेस नगरसेवक झालो, दोन हजार एक मध्ये पण झालो होतो. आमचे निर्णय राहता शहराचे निर्णय आम्ही आम्हीच घेत होतो. तर हे लोकांना फार आवडायचं त्या ठिकाणी, कारण आपलं गाव आहे आणि आपल्या गावात काही विकास करायचा असेल तर आपले निर्णय आपण घेतले पाहिजे ग्रामस्थांनी. ती घेण्याची जी आमची सवय होती, कुणालाही न घाबरता, कुठल्याही दडपशाहीला, हुकुमशाहीला न घाबरता आम्ही जे निर्णय घेत होतो, त्यामुळे लोक आमच्याबरोबर त्या ठिकाणी राहिले. आणि काही लोक म्हणतात की पाच वर्ष या गावात लोकांची वाया गेले, लोकांना त्रास झाला. मी त्या विषयावर भविष्यात बोलणार आहे, कारण समोरचे जर कोणी सांगत असेल की पाच वर्षे सत्ता, ती सत्ता पाच वर्षाची कोणाची होती की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिका महाराष्ट्रातल्या लढल्या गेल्या आणि त्या त्याच्यात आम्ही भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष म्हणून ममता पिपाडा निवडून आल्या. आणि जर तरी सुद्धा जर लोक सांगत असतील की पाच वर्षाची सत्ता लोकांना त्याचा त्रास झाला, तर मी त्याच्यावर भविष्यात विश्लेषण करील की पाच वर्षाची आमची सत्ता आणि साठ सत्तर वर्षाची तुमची सत्ता, याच्यातलं काय काय कोणाला त्रास झाला तर त्याचे मुद्दे माझ्याकडे एक हजारच्या पेक्षा जास्त आहेत.
म्हणजे एकच मुद्दा सांगतो संपवतो की शिर्डी ते नगर रस्ता पंचवीस पंचवीस वर्ष आले, हा साधा रस्ता होऊ शकत नाही. सत्ता काय राजेंद्र पिपाडा काय आमदार आहेत, खासदार आहेत का मंत्री आहेत? सर्व सत्ता कोणाच्या ताब्यात आहे तुम्हाला माहिती आहे. मग का हा रस्ता होऊ शकत नाही? हजारो बळी त्या ठिकाणी लोकांचे गेले. आपण पाहतो लोकांचे हातपाय त्या ठिकाणी तुटले, लोकांचे लोक त्या ठिकाणी आधू झालेत, अजून बेडवर पडलेले आहेत. म्हणजे हजारो लोक तर बळी गेले, पण जायबंदी कितीतरी झाले. धुळीचे लोट त्या ठिकाणी उडतायत आणि गाड्या लोकांच्या खराब होऊन किती रुपयाचं, कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं याचा विचार करा. कोलारच्या पुलावर त्या ठिकाणी आपण पाहतो दोन दोन तास रस्ता बंद असतो, ट्रॉफिक जाम असते. हा त्रास कुणामुळे आहे, कोण याला जबाबदार आहे याचा विचार लोक करतात. लोक सुज्ञ आहेत, त्याला काय राजेंद्र पिपाडा ममता पिपाडा जबाबदार नाही आहेत. जे आमच्या नावाने बोंबलतात ना की पाच वर्षाची सत्ता राहता नगरपालिकेची पिपाडांकडे होते, जनतेला त्रास झाला. जनता तुम्हालाही त्या ठिकाणी प्रश्न विचारतात की या रस्त्यांचा त्रास कोणामुळे झाला? कोलारच्या पुलावर पंचवीस पंचवीस वर्ष दुसरा पूल का झाला नाही? मी जर आमदार असतो ना दोन हजार नऊ मध्ये झालेलो, एक वर्षाच्या आत कोलारचा पूल उभा केला असता. कारण आपल्याला जी सत्ता मिळाली त्या सत्तेचा उपयोग लोककल्याणाकरता, लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता त्या ठिकाणी झाला पाहिजे. परंतु आपण फक्त त्या ठिकाणी काही लोक दुसऱ्यावर टीका करण्यात वेळ वाया घालवतात. फक्त दुसऱ्याच्या नावाने बोंबलायच, आपल्याच कुटुंबात सगळी सत्ता साठ साठ सत्तर सत्तर वर्षापासून, परंतु आपण मात्र पाच वर्ष जर दुसऱ्याला नगराध्यक्ष जनतेने निवडून दिलं, भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षता झाल्या आणि आम्ही काय विकास केला हे सर्वसामान्य जनतेच्या राहत्याला माहित आहे. ती कामं लोक आजही लोकांच्या हृदयात ती कामं लोक बोलून दाखवतात की यांच्या काळात अशी अशी कामं झाली आणि तुम्ही म्हणता यांनी काय विकास केला. आम्हाला काय कोणाला तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही, पण हे लक्षात ठेवा, मी जर बोलायला लागलो ना तर दोन वर्ष पुरेल एवढे मुद्दे माझ्याकडे आहेत. त्यामुळे संबंधित लोक जर बोलले ना तर परत मी त्या विषयाला परत त्या सगळ्या पुराव्यासह त्या ठिकाणी उत्तर दिले ते की कोणामुळे किती त्रास झाला. त्यामुळे आम आमच्यामुळे लोकांना त्रास नाही झाला, उलट आमच्या मदतीमुळे, आमच्या सहकार्यामुळे जनतेचे जे प्रश्न आहेत ते जनतेशी संवाद सोडून आम्ही राज्य पातळीवर त्या ठिकाणी मदत घेऊन अगदी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची मदत घेतली, उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे नगरविकास खाता आहे त्या एकनाथजी शिंदे साहेबांची मदत त्या ठिकाणी घेतली आणि ते प्रश्न आम्ही राहता शहरातले सोडवले. म्हणजे आपण जर पंचवीस वर्षापूर्वीच राहता त्या ठिकाणी पाहिलं असेल तर आम्ही दहा वर्ष नगरा नगरपालिकेची सत्ता त्या ठिकाणी आमच्याकडे लोकांनी दिली तर राहत्यामध्ये किती बदल, जर संबंधितांनी परत जर आरोप केले तर त्यांना त्याच वेळी पुराव्यासह उत्तर त्या ठिकाणी दिली जाईल.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.